नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनेलमध्ये स्नेहा पराडकर तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. दिवाळीचं गोडगोड खाऊन कंटाळा आला आहे आणि खूप सुंदर थंडी पडलेली आहे आणि बायकांच्या डोक्यात एकच विचार असतो की मेथीचे लाडू आता कधी बनवायचे. तर मी माझ्या पद्धतीने जे कसे बनवते ते दाखवणार आहे. खरं तर मी दिवाळीच्या वेळेला जे पुरणाच्या करंज्या, कोकणातल्या फेमस ज्या पुरणाच्या करंज्या असतात, तर त्याचं जे मिश्रण असतं तर ते मी खूप असं काढून ठेवते जास्त प्रमाणात बाजूला आणि नंतर मग त्यात मेथीची पावडर किंवा बाकीचे जिन्नस घालून तसे लाडू करते. पण आता खास तुमच्यासाठी वेगळाच हे पूर्ण हे मांडलेलं आहे. तर काय काय घेणार आहे मी दाखवते. आधी आपण मेथी घेतली आहे, जवळजवळ 150 ग्रॅम आहे. त्याचं कडू प्रमाण आहे ते बघून आपण कमी जास्त करू शकतो. हलीम आहे, काळी मिरी आहे, डिंक आहे, सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं घेतलं नाही तरी चालेल, कारण लाडू खूप दिवस टिकले तर ते खवट होण्याचा संबंध हे थोडा हे असतो. आणि खसखस आहे. नंतर ही सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर आहे. खारीक आहे, बारीक करून घेतली, पावडर केली त्याची, पावडर बाजारात पण मिळते. नंतर ओवा घेतलाय आपण. मी गव्हाचं पीठ हे करणार आहे, पण गहू भाजून घेणार आहे मी ते. आणि हे आहे चणा डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात आपण डाळ भाजून त्याचं बेसन केलेलं आहे. मखाणे आहेत जवळजवळ 50 ग्रॅम आणि बारीक रवा आहे. ह्या एवढ्या प्रमाणामध्ये इतकं सगळं व्यवस्थित होईल. आणि साजूक तूप घेतलं आपण, गाईचं तूप आहे आणि अर्थातच गूळ घेतला आपण. गुळाचं प्रमाण बघायचं, जसं पूर्ण आपलं मिश्रण कसं होईल त्या प्रमाणात आपण गूळ वापरायचं आहे. सर्वप्रथम आपण मेथी थोडीशी परतून काढणार आहोत. खूप परतायची नाहीये ती, कारण नाहीतर जास्त परतली तर काळी पण होते आणि कडवटपणा पण वाढतो. थोडीशी किंचित आपण त्याचा वास पण यायला सुरुवात झालाय, तर आपण थोडीशी परतून काढायची आणि ह्याची पावडर करायची मिक्सरला बारीक. बाजारात ह्याची पावडर सुद्धा विकत मिळते, ती आणून केले तरी चालते, पण आपण घरीच मेथी ही बारीक करणार आहोत. परतून झालेली आहे, आपण ती काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ती एकदम पावडर करायची आहे. आपण हे जवळजवळ पाव किलो गहू घेतलेत. गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं, पण गहू फुलले की खूप छान त्याचं पीठ मिळतं आपल्याला. हे मिक्सरला आपण घरीच लावून घ्यायचंय. थोडेसे परतून काढायचे गहू पण. जवळजवळ 10 मिनिटं आपण गहू छान परतून काढलाय आणि आपण तो काढून घ्यायचा आणि ह्याची पण आपण ह्याचं पीठ बनवायचं मिक्सरला आणि सहज होतं ते. अगदीच वेळ नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. हा बारीक रवा आहे, जवळजवळ पाव किलो घेतलाय मी, एकदम बारीक आहे, 0 नंबर सर्व रवा. आणि नंतर तुपावर परतायचा की छान, म्हणजे वेळ पण नाही लागत आणि तूप पण खूप लागत नाही. मग आपण 1 चमचा साजूक तूप घातलाय आणि तुपावर आता हा खमंग असा परतून काढायचा आहे लाल रंगावर.
आपला रवा परतून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालते. आपण हा डिंक आहे तो फुलवून घेऊया. आपण डिंक काढून घेऊया, फुललाय तो छान. आणि मेथीच्या लाडूमध्ये डिंक फार महत्त्वाचा असतो. पुन्हा एकदा आपण तूप घालतोय आणि बदाम त्याच्यावर परतून काढायचे तुपावर. ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीनुसार काही घालू शकतो. छान आपण ह्याची पण पावडर करणार आहोत मिक्सरला. डिंक गरम असतानाच तांब्या किंवा असा ग्लासाने बारीक करून घ्यायचा तो, आणि गरम असताना तो पटकन बारीक होतो. आपण ड्रायफ्रुट्स मस्तपैकी तळून काढले ते आणि काढून घेऊया ते. याच तुपाचा आपण वारंवार वापर करणार आहोत. आपण ह्याच तुपावर हे मखाणे थोडे परतून काढणार आहोत. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे हा. याची खीर पण खूप छान लागते एकदम. आणि तुपावर भाजल्यावर हे खूप कुरकुरीत होतात. आणि ह्याची पण आपण मिक्सरला पावडर करणार आहोत. तुपावर छान परतून काढायचे आणि नंतर आपल्याला एकत्र करायचे. थोडंसं तूप घालूया आणि खारीक आहे पावडर केली आहे. खारीकची पावडरही बाजारात सहज उपलब्ध असते, पण मी घरी बारीक करून मग मिक्सरला बारीक केलेली पावडर त्याची. आपण ही तुपावर छान परतून काढायची. आपण 2 चमचे काळी मिरी घेतलेली आहे, ती थोडी परतून काढायची, नुसती सुकीच परतायची आणि ही पण मिक्सरला आपल्याला फिरवायची आहे. तसंच हा जवळजवळ 3 चमचे ओवा घेतलाय. आपण मिक्सरला याची भरड करणार आहोत. आपण मेथी जी बारीक केली मिक्सरला तर ती आपण तुपामध्ये 2 दिवस भिजत घालायची आहे. पूर्णपणे तुपामध्ये ती मिक्स झाली पाहिजे. तुपात भिजवून ठेवल्यामुळे तिचा कडवटपणा थोडा कमी होतो. ही जी मेथी आहे तर मी आधीच 2 दिवस तुपामध्ये भिजवून ठेवली होती आणि मस्त ती झालेली आहे आणि आपण ह्याचा लाडूमध्ये उपयोग करणार आहोत. आपण खसखस भाजायला टाकणार आहोत. एक मोठा चमचा खसखस घेतली आहे. थोड्याशा तुपावर आपण हे हलीम आता परतून काढणार आहोत. अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे हा. बायकांसाठी कंबरदुखी, सांधेदुखी आणि अतिशय खूप कॅल्शियमचं प्रमाण असलेलं नुसते हलिमाचे लाडू, अळीव पण म्हणतात ह्याला, ओल्या खोबऱ्यामध्ये ते पण लाडू करतात. चणा डाळ आणि मूग डाळ भाजून त्याचं नंतर पीठ हे केलेलं आहे आणि आपण त्या पिठाचा वापर करणार आहोत. हे पण जवळजवळ पाव किलो आहे. आणि छान तुपावर 2 चमचे तूप घालते मी. आपण डाळीचं जे पीठ होतं छान खमंग असं परतून काढले तुपावर आणि ते पण आता काढून घेऊया.
आपण हे गहू मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पीठ केलेलं आहे आणि ते पण आपण तुपावर छान परतून काढूया. मी सांगितलं की डायरेक्ट गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण गहू परतून काढल्यामुळे खूप छान खमंग लागतात लाडू आणि चवीत पण खूप फरक पडतो नुसतं पीठ वापरण्यापेक्षा, कारण आपण गहू फुलवलेला असतो. आपला हा शेवटचा प्रकार भाजून झालेला आहे. मस्त तुपावर खमंग परतून काढले आपण गव्हाचं पीठ आणि आता आपण सर्व काढून घेणार आहोत. त्याच्यात एक मोठं भांडं घेतलंय मी, कारण ह्याच्यात मिक्स करायला आपल्याला बरं पडेल. आपण सगळ्या गोष्टींच्या पावडरी करून घेतल्या. ही आहे मकाणा, मकाण्याची पावडर आहे. आपण सर्व आता एकत्र करायचंय. तसंच हा आहे डिंक आणि मेथीचं प्रमाण फक्त कमी जास्त करू शकता, बाकी गोष्टी आपल्या सोयीनुसार घातल्या तरी चालतात आणि कुठल्याही गोष्टीने बाधा होणार नाहीये. तर आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या सोयीनुसार त्याचा वापर करा. ही आहे काजू आणि बदामाची पावडर, ती पण मी बारीक केली आहे, म्हणजे सर्व एकत्र होईल व्यवस्थित. ही आहे खारीक, आपण तुपावर परतून घेतली आहे. सुकं खोबरं मी थोडंच घेतलंय, ते पण आपण भाजून टाकलंय. हलीम घालणार आहोत आपण याच्यात. हा 50 ग्रॅम हलीम घेतलाय मी. आणि तुपाचं प्रमाण तुम्ही बघितलं असेल की मी कमी जास्त करत होते, की मोजून मापून मेथीच्या लाडूला तूप कोणी वापरत नाही, आपल्या सोयीनुसार आणि आवडीनुसार घालावं, कारण मेथीच्या लाडूला तूप भरपूर पाहिजे. ही आहे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर, ती आपण घालूया. शेवटी आपण घालणार आहोत तुपात भिजवलेली मेथी. सगळ्यात शेवटी ओवा, काळी मिरी आणि खसखस ते पण आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे.
अतिशय पौष्टिक लाडू आहेत हे. आता हे सर्व आपण हाताने सर्व मिक्स करणार आहोत मस्त. खूप महागडे लाडू पण तरी सुद्धा अतिशय उपयुक्त असे लाडू आहेत हे. मिश्रण बघाल तुम्ही भरपूर झालेलं आहे, अगदी 1.5 किलोच्या वर झालेलं आहे. आणि हा आपण ह्याच्यामध्ये जवळजवळ पाऊण किलो गूळ आहे, बारीक चिरून घेतलाय तो किसून असा. आणि तो आता हाताने आपण मस्त मिक्स करणार आहोत. गोडाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपण आता हे सर्व मिश्रण आहे मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहोत की लाडू वळायला आपल्याला खूप सोपे जातात आणि सर्व एकत्र पण होतं ते मिक्सर लावल्यानंतर. आपण सर्व मिश्रण एकत्र केलं आणि नंतर ते मिक्सरला फिरवून पण घेतलं आहे, त्याच्यामुळे सर्व एकजीव होतं समस्त पदार्थ. आणि आपण हे आता लाडू वळायला घेऊया. आणि मिक्सरला लावल्यामुळे लाडू वळायला खूप सोपे जातात. बघाल तुम्ही, बोलता बोलता झाले की नाही आपले मेथीचे लाडू तयार. हे बघा, अतिशय सुंदर आणि खूप असे साजूक. बघाल तुम्ही इतके सुंदर असे मला वाटतं 80 लाडू झालेले आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटात बांधले मी एकटीनेच. आणि इतके सुंदर औषधी आहेत पूर्ण. बायकांसाठी तर एकदमच उपयुक्त असे लाडू, थंडीसाठी, सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा कमरेसाठी खूपच उपयुक्त आहेत. आणि थोडीशी मेहनत जास्त लागते बाकी लाडूंपेक्षा, पण इतका सुंदर रिझल्ट त्याच्यामुळे मिळतो आपल्याला. नक्की घरी करून बघा रेसिपी, कारण बाहेरचे जे लाडू असतात त्याच्यात इतकं मेथीचं प्रमाण वगैरे वापरलेलं नसतं. तर नक्की रेसिपी करून बघा आणि लाडू आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.